नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
लाडकी बहीण योजना बंद पडणार नाही, उपमुख्यमंत्री माननीय अजित पवार. पाणी प्रश्न लवकरच मार्गी लावू, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ. उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार हे कोल्हापूर दौऱ्यावर आले असता अशोक जांभळे, सुहास जांभळे, लतीफ गैबान, परवेज गैबान यांच्यासह अनेकांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला. इचलकरंजी येथील राजाराम स्टेडियमजवळ असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कार्यालयामध्ये उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी इचलकरंजी शहर अध्यक्ष विठ्ठल चोपडे यांनी प्रास्ताविकामध्ये पाणी प्रश्नासह अनेक प्रश्न मार्गी लावण्याची मागणी केली. यावेळी उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार म्हणाले की, लाडकी बहीण योजना ही बंद पडणार नाही. तर उच्च व तंत्रशिक्षण मंत्री माननीय हसन मुश्रीफ म्हणाले की, इचलकरंजीचा पाणी प्रश्न लवकरच मार्गी लावू. यावेळी दशरथ जावळे, सुनील शिंदे, गणेश म्हात्रे, नागेश क्यादगी, गोविंद कोरवी, सौ माधुरी चव्हाण, सौ बिल्किस मुजावर, दीपा खारगे यांच्यासह अनेक कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. डान्स शिकण्यासाठी आत्ताच प्रवेश घ्या. स्वर तरंग संगीत अकादमीच्या वतीने सौ अश्विनी आगलावे मॅडम यांच्या मार्गदर्शनाने सिद्धी क्लासिक कथक नृत्य, semi classical, Zumba dance, couple dance, slow dance असे इतर डान्स शिकण्यासाठी स्वर तरंग संगीत अकादमीच्या क्लासेसमध्ये आत्ताच प्रवेश घ्या. संपर्क सौ अश्विनी आगलावे, मोबाईल नंबर 9545570802.